हॅलो सज्जन श्रोते हो, आत्मोपनिषद देवपात पान एकशे सदतीस एकशे अडतीस, अकराव्या क्रमांकाची पद्यरचना, साधूजन विठ्ठल त्या वदती. विठ्ठल विठ्ठल असे साधू ज्यांना म्हणतात ते नेमकं आहे काय अशा अर्थाचं ते आहे. आणि हे जो साधूजनांचा विठ्ठल तो तत्वज्ञानांचा काय असतो, शास्त्रज्ञानांचा काय असतो? म्हणजे साधूजन ज्याला विठ्ठल म्हणतात त्याला तत्वज्ञ काय म्हणतात, त्याला शास्त्रज्ञ काय म्हणतात, विचारवंत काय म्हणतात, अशा अर्थी हे काव्य आहे. तत्पूर्वी तीन कठीण शब्द त्याचा अर्थ समजून घेऊया. गुणाढ्य, गुणाढ्य म्हणजे गुणसमृद्ध, धनाढ्य म्हणजे धन किंवा वैभव समृद्ध, आणि एक सूत्र ज्याला वन स्ट्रिंग थेअरी म्हणतात त्याला एकसूत्र असं म्हणतात. तर आता हा जो साधूजन ज्याला विठ्ठल म्हणतात तो तत्ववेत्यांचा नेमका कोण आहे, तो शास्त्रज्ञांचा कोण आहे, याचा बोध या काव्यात आपल्याला होईल. तर आता हे काव्य ऐका. साधूजन विठ्ठल त्या म्हणती, विश्वंभर जे उभे राहते, चिंतनात रमते तयासी ब्रह्म असे वदती. साधूजन विठ्ठल त्या म्हणती, रूप गुणांचा लोप साधते, तेजमुखे फाकते तयासी ब्रह्म असे वदती. साधूजन विठ्ठल त्या म्हणती, सर्वाधी सर्वामधी सर्वांती पुरते तयासी ब्रह्म असे वदती. साधूजन विठ्ठल त्या म्हणती, शांत जलापरी निरव भासते, तेज गर्भ परी तेथ नांदते, ज्याचे स्पंदनी विश्व उमटते तयासी ब्रह्म असे वदती. साधूजन विठ्ठल त्या वदती, स्पंद स्पंदनी विश्व फाकते, जीवन विश्वा मधी संचरते, जीव जन्मती जीवनांदती अंतिलया जाती परी जीवन ते उरते, तयासी ब्रह्म से वदती. साधूजन विठ्ठल त्या म्हणती, अनिर्वाच्य जे परमशांत जे रूप गुणाविन तेज गर्भ जे सहज गुणाढ्य सहज धनाढ्य ऐसे जे असते तयासी ब्रह्म से वदती साधुजन विठ्ठल त्या म्हणती. तत्वमसी ते ब्रह्मविदांचे एक सूत्र जे शास्त्रज्ञांचे शोध शोधनी सारे थकती परी अंती जे उरते तयासी ब्रह्म से वदती साधुजन विठ्ठल त्या वदती. तर आता ऐका, विश्वंभर जे उगे राहते चिंतनात रमते त्यासी ब्रह्म असे वदती साधुजन विठ्ठल त्या म्हणती. विश्वात जे भरून उगे म्हणजे शांत मौनात राहिले आहे आणि स्वतःच्या चिंतनात जे रममाण झाले आहे असं जे विश्वचेतनेचं रूप आहे त्यालाच साधूजन ब्रह्म म्हणतात किंवा त्यालाच ब्रह्म असे म्हणतात. तत्वज्ञ त्याला ब्रह्म म्हणतात. आणि अशा त्या शांत निवांत तत्वाला, ब्रह्मतत्वाला करकटेवरी पाय विटेवरी असा जो विठ्ठल आहे तो विठ्ठल साधूजनांचा विठ्ठल, युगे अठ्ठावीस साधूजनांचा विठ्ठल जो करकटेवर पाय विटेवर घेऊन विशेषत्वाने ठोंब्या स्थाणू म्हणून राहिला आहे त्यालाच, अशा साधूजनांच्या विठ्ठलालाच तत्वज्ञ लोक विश्वात भरून उरलेले जे चेतना तत्व आहे, ब्रह्मचेतना आहे, त्या ब्रह्मचेतनेला तत्वज्ञ ब्रह्म म्हणतात. आणि त्याच ब्रह्मचेतनेला साधू लोक करकटेवर पाय विटेवर असा स्थाणू स्वरूपात असलेला विठ्ठोबा विशेषत्वाने ठोंब्या म्हणून प्रतिकात्मक मानतात. रूपगुणांचा लोप साधते तेजमुखे फाकते यासी ब्रह्म असे वदती साधूजन विठ्ठल त्या म्हणती. आपण जर एखाद्या निवांत जागी गेलो तर रूप नाही, गुण नाही, काही आकृती नाही, प्रकृती नाही, देह नाही, परंतु फक्त प्रशस्त माळरान आहे आणि मोकळं आकाश आहे. आणि अशा प्रशस्त माळरानावर मोकळ्या आकाशात लख उजेड आहे. म्हणजे रूप गुण नसताना सुद्धा जिथे सातत्याने एक महा प्रकर्षित अत्यंत तेजस्वी असं चैतन्य असल्याचं जे आपणाला जाणवतं त्या चैतन्याला ब्रह्म म्हणतात. म्हणून ब्रह्मचेतना याचा अर्थ ब्रह्म म्हणजे चेतना आणि चेतना याचा अर्थ ब्रह्म म्हणजे अतिशय व्यापक चैतन्य. ब्रह्मचेतना म्हणजे ब्रह्म म्हणजे चेतना आणि चेतना म्हणजे ब्रह्म आणि ब्रह्म याचा अर्थ सर्वत्र भरून उरलेलं.
म्हणून ब्रह्म म्हणजे सर्वत्र व्यापून उरलेलं असं जे असतं त्यालाच चैतन्य म्हणतात. म्हणून ब्रह्म चेतना हे दोन शब्द नसून बृहत विराट ब्रह्म म्हणजेच विराट चेतना आणि विराट चेतना म्हणजेच विराट ब्रह्म, आणि त्यालाच साधूजन विठ्ठल म्हणतात. सर्वाधी सर्वामध्ये सर्वांती उरते त्यासी ब्रह्म असे वदती साधूजन विठ्ठल त्या म्हणती. तर त्या विश्वचेतनेतून हे सगुण साकार जग निर्माण आलेलं झालेलं आहे. तर हे सगुण साकार जग व्हायच्या अगोदर ब्रह्म किंवा ब्रह्मचेतनाच होती. झाल्यानंतर सगुण साकार जग नांदत असताना सुद्धा ब्रह्म किंवा ब्रह्मचेतनाच आहे. उद्या सगुण साकार जगाचा लय झाला तरी लयाच्या शेवटी सुद्धा ब्रह्मचेतना उरतेच उरते. म्हणून ही ब्रह्मचेतना सर्व जन्मण्या अगोदर ही ब्रह्मचेतना सर्व जन्मून जीवन जगत असताना आणि ही ब्रह्मचेतना सर्वांचा लय झाल्यावर सुद्धा सर्वांच्या आधी ब्रह्मरूप चेतना किंवा ही वैश्विक चेतना भरून उरलेलीच असते. अशी ही ब्रह्मचेतना जी सर्वांच्या आधी सर्वांमध्ये आणि सर्वांती सुद्धा उरते, अशा या ब्रह्मचेतनेलाच साधू लोक साधू लोक विठ्ठल म्हणतात. म्हणून सर्वाधी सर्वामध्ये सर्वांती उरते त्यासी ब्रह्म असे वदती साधूजन विठ्ठल त्या म्हणती. आता ही चेतना बघायला गेलं तर शांत जलापरी निरव भासते. एखादं शांत सरोवर असतं आणि त्याच्यात बारीकशी लाट सुद्धा उसळत नाही, किंचित सुद्धा आवाज येत नाही, असा एखादा शांत जल सरोवर आहे आणि तिथे अजिबात आवाज नाही. असं हे चैतन्य विश्व व्यापून विश्व सरोवरात भरून राहिलेलं आहे आणि या मूळ चैतन्य सागरात किंचित सुद्धा आवाज नाही. म्हणून शांत जलापरी नीरव म्हणजे आवाज नसलेलं असं भासतं. परंतु मोकळं आकाश असतो, तिथे काही आवाज नाही, मोकळं आकाश आहे, पण ऍक्च्युली ते आकाश म्हणजे शांत जसं पाणी असावं आणि लहर त्यावर उमटू नये तसं त्या स्वच्छ सुंदर आकाशामध्ये केवळ आणि केवळ ब्रह्मचेतना आकाश व्यापून उरलेली असते. आणि या आकाशात जेव्हा कोणत्याही तऱ्हेचे ढग नसतात तेव्हा केवळ आणि केवळ तिथे तेज गर्भ, तेजाचा गर्भ म्हणजे तेजाचा उगम म्हणून ते आकाश प्रकाशित झालेलं असतं. तर हे प्रकाशित आकाश जिथे कोणत्याही तऱ्हेचे ढग नाहीत, पक्षी नाहीत, असं आकाश म्हणजे एखाद्या शांत जलसरोवरासारखं आहे की ज्या जलाचा त्या जलसरोवरात किंचित लाट सुद्धा येत नाही, म्हणजे निस्तब्ध असं जलसरोवर असावं तसंच निस्तब्ध असं आकाश आहे. जसं जलसरोवर आहे तसं विश्व खरं बघायला गेलं तर संपूर्ण विश्व हे चैतन्य सरोवर आहे. म्हणून शांत जलापरी निरव भासते तेज गर्भपरी तेथ नांदते. म्हणून शांतीच्या आत खोलवर चैतन्याचं सूत्र चैतन्य गर्भ नांदत असतो. ज्याचे स्पंदने विश्व उमटते त्यासी ब्रह्म असे वदती साधूजन विठ्ठल त्या म्हणती. आणि या चैतन्याच्याच स्पंदनामध्ये, चैतन्याच्याच स्फुरणामध्ये हे ही विश्वाकृती जीव जगत ईश्वर नावाची ही सृष्टी सगुण साकार सृष्टी निर्माण होते. म्हणून चैतन्याच्या स्पंदनातून जीव जगत सृष्टी निर्माण होते. अशा अर्थी चैतन्य हे ते ब्रह्म आहे आणि जीव जगत सृष्टी हे तुम्ही आम्ही आहोत. आणि ते ब्रह्म म्हणून विठ्ठल आहे आणि विठ्ठलाचे हे जे भक्त आहेत, वारकरी आहेत, ते खरं बघायला गेलं तर देवाचे देवाची लेकरं आहेत. म्हणून चैतन्यातून ब्रह्मातून विश्व कुटुंब जन्माला आलं. त्याच पद्धतीने विठोबाद्वारे विठ्ठलाद्वारे हे संपूर्ण भक्त मंडळी वारकरी यांचं कुटुंब जन्माला आलं. याचा अर्थ ब्रह्म आणि विठ्ठल ही मूळ असणेपणाची खूण आहे. आणि ब्रह्मातून विश्वनिर्मिती, सगुण साकार निर्मिती आणि देवातून भक्तांची निर्मिती हे तत्वता एकच आहे. अशा अर्थी ज्याला ब्रह्म म्हणतात त्याला साधूजन विठ्ठल म्हणतात. आता होतं कसं, हे जे चैतन्य आहे ते काम कसं करतं? स्पंद स्पंदनी विश्वफाकते, म्हणजे चैतन्य सरोवरातून स्फुरण निर्माण होतं आणि ते चैतन्याचं स्फुरण असतं. ते स्फुरण झालेलं, स्फुरित झालेलं चैतन्य अनेक अनेक जीवांची धारणा करते. म्हणून चैतन्य स्पंदनातून जीवरूपी विश्व फाकतं म्हणजे पसरतं. आणि एकदा का चैतन्य स्पंदनातून जीवांमध्ये प्राणरूप ऊर्जा आली की ते प्राणरूप ऊर्जा असलेले प्राणी आपलं जीवन सुरू करतात. सारांश आत्मतत्व किंवा ब्रह्मतत्व किंवा चेतना ही वायूच्या संपर्कात येते आणि वायूच्या संपर्कात चेतना आली की तोच वायू प्राणवायू म्हणून प्राण्यांच्या शरीरामध्ये प्रवेश करतो आणि प्राण्यांमध्ये प्राणवायू आला की प्राण्यांची हालचाल सुरू होते. अशाच अर्थी ज्याला आपण प्राणवायू म्हणतो ते दुसरं तिसरं काही नसून चैतन्य रूप चैतन्याचा वायूशी आलेला संपर्क, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश अशी पंचमहाभूत आहेत. त्यातील तेजाचा वायूशी संपर्क आला की प्राणशक्ती निर्माण होते आणि तेजाचा वायूशी संपर्क होऊन प्राणशक्ती म्हणून प्राणवायू जीवांमध्ये प्रवेश करतो आणि जीवांचं जीवन सुरू होतं. म्हणून म्हटलेलं आहे स्पंद स्पंदने विश्व फाकते जीवन विश्वामध्ये संचरते. आणि एकदा का विश्वामध्ये जीवांचं जगत निर्माण झालं की जीव जन्मती जीव नांदती अंतिलया जाती परिजीवन ते व्रते. की मग जीवांचा जन्म, जीवांची स्थिती, जीवांचा लय होणं, त्यांचा पुनर् पुनरुद्भव होणं, असं हे जन्म मृत्यूचे चक्र सतत चालू राहते, याला जीवन म्हणतात. म्हणजे चैतन्याच्या स्पंदातून, चैतन्याच्या वायूशी आलेल्या संपर्कातून प्राणशक्ती निर्माण होते आणि पंचमहाभूतांचं पंचीकरण करून स्थूल देह निर्माण होतो आणि या स्थूल देहात प्राणशक्ती संचरते तेव्हा जीवात जीव येतो आणि जीवात जीव आला की जीवांचं जीवन सुरू होतं आणि जन्म, स्थिती आणि लय आणि पुनर्जन्म या तऱ्हेचं जीवनचक्र कायमस्वरूपी सुरू राहतं. म्हणून माणसं आली गेली तरी जीवन चालूच असतं आणि हे जीवन दुसरं तिसरं काही नसून हे जीवन शुद्ध चेतनेचे प्राणरूप स्पंदनाद्वारे सुरू झालेली ही क्रीडा, याला जीवन म्हणतात. म्हणून जीव जन्मती जीव नांदती अंतिलया जाती परिजीवन ते उरते. म्हणून किती पशु पक्षी कीटक जन्माला आले, किती माणसं जन्माला आली, काही काळ ती नांदली, ती मेली तरी परत ती जन्माला येतात. असं हे अखंड चक्र जे आहे ते केवळ आणि केवळ चैतन्याचा वायूशी संपर्क आल्यानंतर जी प्राणशक्ती निर्माण होते त्या प्राणशक्तीच्या संचरणाने जीवांमध्ये जीवन सुरू होते आणि एकदा हे जीवन सुरू झालं की ते अखंडितपणे चालू राहते. म्हणून म्हटलेलं आहे जीव जन्मती जीव नांदती अंतिलया जाती परी जीवन ते उरते. अशा या सातत्याने जी अशी ही सातत्याने जी जीवनाची क्रीडा सुरू असते त्याच्या मुळाशी जे चैतन्य आहे त्याला तत्वज्ञ ब्रह्म म्हणतात आणि साधू संत त्याला विशेषत्वाने ठोंबा स्थाणू स्थितप्रज्ञ असलेला विठ्ठल म्हणतात. तर हे ब्रह्म आणि विठ्ठल एकच आहे. तर यांचा स्वभाव काय? अनिर्वाच्य जे परमशांत जे. विठोबा अनिर्वाच्य आहे, अजिबात बोलत नाही, परमशांत आहे. तसंच ब्रह्म बोलत नाही, परमशांत आहे. म्हणून ब्रह्म आणि विठ्ठल ही मुळातच विश्वाच्या मुळाशी असलेल्या चैतन्य देवाची लक्षणं असल्यामुळे ब्रह्म आणि विठ्ठल ब्रह्म म्हणून एक म्हणून बघायला गेलं तर विठोबा असो किंवा ब्रह्म असो ते अजिबात बोलत नाहीत, ते परमशांत असतात. त्यांना रूप गुण नाही, परंतु ते तेजगर्भ आहेत. म्हणजे चेतनेला रूप रंग नाही. विठ्ठल सुद्धा पाहायला गेलं तर कुरूपच आहे. किंवा रूप गुणाविन विठ्ठल असो किंवा रूप गुणाविन ब्रह्म असो, परंतु हेच संपूर्ण चैतन्य निधान आहे. हाच संपूर्ण चैतन्याचा ठावा आहे, ठेवा आहे. आणि असा हा चैतन्याचा ठेवा म्हणजे ब्रह्म का विठ्ठल यांना जरी रूपगुण नसलं तरी त्यांच्या तेजातूनच, त्यांच्याच प्रचंड गुणातूनच, त्यांच्या प्रचंड वैभवातूनच, म्हणजे जे ब्रह्म आहे आणि विठ्ठल आहे ते दोन्ही निर्गुण निराकार आहेत, परंतु ते अजिबात न बोलता, शांती न सोडता त्यांच्या आत संपूर्ण गुणसाठा आहे आणि संपूर्ण वैभव साठा आहे. म्हणजे ब्रह्म बघायला गेलं तर न बोलणार आहे, विठ्ठल बघायला गेला तर न बोलणार आहे. ब्रह्म परमशांत आहे, विठ्ठल परमशांत आहे, परंतु या परमशांत ब्रह्मचेतनेतूनच, या परमशांत स्थितप्रज्ञ विठोबातूनच प्रचंड गुणसमृद्धी, धनसमृद्धी म्हणजे गुण आणि आकार आणि भाव यांची समृद्धी लपलेली आहे. आणि तीच गुण धन भाव आकार समृद्धी जीव म्हणून जन्माला येते. आणि असं हे सहज गुणाढ्य सहज धनाढ्य ब्रह्म किंवा विठ्ठल असून वरवर बघता ते मुके वाटतात, वरवर बघता ते शांत वाटतात, परंतु त्यांच्या अंतरंगाच्या स्फुरणातून हे सुंदर सगुण साकार विश्व निर्माण झालं आहे. असं हे जे मूक आहे, शांत आहे, रूपगुणाविना आहे, परंतु जे चैतन्याचा साठा निधान आहे, अशा या ब्रह्मातून, अशा या विठ्ठलातूनच हे संपूर्ण जीवन निर्माण झालेलं आहे. ऐसे जे असते ते अशी ब्रह्म असे वदती साधुजन विठ्ठल त्या म्हणती. म्हणजे परमशांत आहे, जे वाचारहित आहे, जे रूपगुणविहीन आहे, परंतु चैतन्याचा साठा सर्व निर्मात म्हणून जे गुणाने परिपूर्ण आहे, धनाने वैभवाने परिपूर्ण आहे, अशा त्या निर्गुण निराकार परंतु गुणाढ्य धनाढ्य असण्यातूनच हे अतिशय मनोहारी सगुण साकार जग निर्माण झालेलं आहे. त्या मनोहारी सगुण साकार जग निर्माण करणारं जे मूळ आहे ते मात्र बघायला गेलं तर कुरूप आहे, त्याला रूप नाही, त्याला आकार नाही, ते परमशांत आहे. परंतु निर्गुण निराकार असून सुद्धा ते गुणाने आकाराने भावाने समृद्ध असल्यामुळे अशा या निर्गुण निराकार ब्रह्मातून, विठ्ठलातून अंतःकरणाच्या आणि त्याच्या अंतःकरणाच्या स्फुरणातून हे सुंदर विश्व निर्माण झाले आहे. तर असे हे सुंदर विश्व ज्याने निर्माण केले त्याला ब्रह्म म्हणतात किंवा साधूजन त्याला विठ्ठल म्हणतात. म्हणून अनिर्वाच्य जे परमशांत जे रूप गुणाविन तेज गर्भजे सहज गुणाढ्य सहज धनाढ्य ऐसे जे असते ते अशी ब्रह्म असे वदती साधूजन विठ्ठल त्या म्हणती. तत्वमसी जे ब्रह्मविदांते. आता हे ब्रह्म जाणणारे लोक आहेत ब्रह्मविद, ते त्या ब्रह्माबद्दल म्हणतात तत्वमसी. म्हणजे हे ब्रह्म जाणणारे लोक, ब्रह्माचं ज्ञान असणारे लोक सर्व माणसांना सांगतात, बाबा रे तत् म्हणजे तू, त्वम म्हणजे ते आहेस, म्हणजे तू स्वतःच ब्रह्म आहेस. कारण ब्रह्मविदानी हा अनुभव घेतलेला असतो की आपण ब्रह्म आहोत, म्हणून हा ब्रह्मविदांचा ब्रह्म असण्याचा अनुभव ते तत्वार्थ मांडताना सांगतात तत्वमसी, ते तू आहेस.
वेदातील सर्वात महत्वाचं महावाक्य जे आहे ते तत्वमसी. ज्याला तू शोधतोस ते तूच आहेस, ज्या देवाचा तू शोध घेतोस तो देव तूच आहेस, असं हे ब्रह्म जाणणाऱ्या ब्रह्मविद ब्रह्मज्ञानी माणसाने तत्वमसी हे जे महावाक्य ब्रह्माबद्दल बोललेलं आहे, तर ब्रह्माचं तत्वमसी असं वर्णन कुणी केलेलं आहे? तत्वज्ञानी केलेलं आहे. आणि तेच वर्णन शास्त्रज्ञानी एक सूत्र म्हणजे वन स्ट्रिंग थिअरीद्वारे मांडलेलं आहे. म्हणून ब्रह्मज्ञानी माणसांचं जे तत्वमसी तेच शास्त्रज्ञांचं वन स्ट्रिंग थिअरी किंवा एकसूत्र सिद्धांत अशा अर्थी तत्वमसीचं वर्णन एकसूत्र सिद्धांत असं शास्त्रज्ञानी केलेलं आहे. आणि एकसूत्र सिद्धांत ज्याला शास्त्रज्ञ म्हणतात त्याला ब्रह्माचे ज्ञानी लोक तत्वमसी म्हणतात. म्हणून तत्वमसी आणि एकसूत्र सिद्धांत हे मूलतः ब्रह्माचंच वर्णन आहे. परंतु तत्वमसी जे ब्रह्मविधान ब्रह्मविधानचे एकसूत्र जे शास्त्रज्ञांचे, ब्रह्म आणि एकसूत्र जरी एक असलं तरी सुद्धा ब्रह्म शोधता शोधता आणि जे सूत्र मूळ आहे, एक सूत्र आहे, त्याचा उगम शोधता शोधता शोध शोधनी सारे थकती परिअंती जे उरते. म्हणजे एकसूत्र सिद्धांत शास्त्रज्ञांनी मांडला, परंतु ते एकसूत्र कुठून सुरू झालं हे शास्त्रज्ञांना शोधता आलं नाही. आणि जे ब्रह्म आहे त्याला तत्वमसी असा जरी महावाक्यात रूपांतर करून तत्वमसी असा सिद्धांत जरी तत्वज्ञानी मांडला तरी सुद्धा ते तत्व काही झालं तरी तुमच्या जाणीवेत आलं तरी सुद्धा ते पाहता येत नाही, दाखवता येत नाही, घेता येत नाही, देता येत नाही, तरी सुद्धा ते ज्या अर्थी जाणीवेत येतं त्या अर्थी हे ब्रह्म आपल्या जाणीवेत येणं म्हणजेच आपण ब्रह्म आहोत असं तर्कानुदारे ब्रह्माला तत्वमसी ते तू आहेस असं तत्वज्ञानी म्हटलेलं आहे. म्हणजे बघा, आता सर्व आपणाला जाणवतं आणि आपल्यातून अति उच्च दर्जाच्या भावना निर्माण झाल्या आणि अति उच्च दर्जाच्या पद्धतीने आपण वागू लागलो तर असं उच्च विचारसरणी उच्च आचरण करणाऱ्या माणसालाच आपण देव म्हणतो. म्हणजे आपण देव शोधायला जातो पण देव आपणाला दिसत नाही, पण देवाचं दैवी पण एखाद्या माणसामध्ये प्रकट झालेलं असतं. म्हणून देव शोधता आला नाही तरी दैवी गुणसंपदेने युक्त असा माणूस दिसू शकतो. तत्व शोधता आलं नाही तरी अहम ब्रह्मास्मी जाणणारा ज्ञानी शोधता येतो. एकसूत्र सिद्धांतातला जरी त्या सूत्राचा उगम शोधता आला नाही तरी एकाच सूत्रातून हे विश्व निर्माण झालेलं आहे हे अनुमानाने शास्त्रज्ञ पडताळू शकतात.
म्हणून एकसूत्र सिद्धांत असो किंवा तत्वमसी महावाक्य असो, ही अनुमाने आहेत. हे जाणीवेच्या पातळीला जाणलेली गोष्ट आहे. परंतु ब्रह्म कधीही त्याच्या मुळात जाऊन शोधता येणार नाही आणि एक सूत्र सुद्धा कुठून सुरू झालं हे शोधता येणार नाही. म्हणून ब्रह्म असो किंवा एकसूत्र असो, शेवटी ते अज्ञात आहे. त्याचं मूळ म्हणून आपल्याला गावणार नाही. पण अज्ञातातून हे जे बाहेर आलेलं आहे ते सुसंगतपणे जीव जगत ईश्वर असं प्रकट झालेलं आहे. त्याअर्थी ब्रह्म हेच जग म्हणून प्रकट झालं, त्याअर्थी एक सूत्रातूनच हे जग आलं असा असे अनुमान अनुक्रमे तत्वज्ञानी, ब्रह्मवेत्यानी आणि शास्त्रज्ञानी काढलेला आहे. म्हणून ब्रह्मविद ब्रह्माबाबत ज्याला तत्वमसी या महावाक्यात भूषवितात त्याच मुळाबाबत एकसूत्र सिद्धांत मांडून शास्त्रज्ञ गप्प बसतात. परंतु ते एकसूत्र नेमकं कुठून सुरू झालं आणि ब्रह्म नेमकं कुठून सुरू झालं हे मात्र आजपर्यंत गावलेलं नाही. अशा अर्थी ब्रह्म असो किंवा एकसूत्र असो, मूलतः ते अज्ञात आहे. परंतु अज्ञातातून ज्ञातात येताना एकच सूत्र ज जीव जगत म्हणून जीव जगत परमेश्वर म्हणून आलेला आहे. आणि अज्ञातातून ज्ञातात येताना हे विश्व जीव जगत ईश्वर म्हणून त्याच्यातूनच, म्हणून ब्रह्म आणि एकसूत्र याचा उगम लागत नाही. अशा अर्थी ब्रह्म आणि एकसूत्र उगम लागत नाही, अशा अर्थी अज्ञात आहे. परंतु एकसूत्रातूनच हे जग निर्माण झालं आणि ब्रह्मातूनच हे जग निर्माण झालं आणि दोन्हींचं जग केवळ आणि केवळ जीव जगत ईश्वर म्हणजे जीव जीवाचं व्यापक जग आणि त्या जीव जगताचं नियमन करणारी शक्ती म्हणजे ईश्वर. म्हणून जीव जगत ईश्वर ही सृष्टी एकाच सूत्रातून बाहेर आली किंवा ही सृष्टी एकाच ब्रह्मातून बाहेर आली. अशा अर्थी ब्रह्माला तत्वमसी म्हटलं आणि एका सूत्राला वन स्ट्रिंग थिअरी म्हणजे एकसूत्र सिद्धांत म्हटलं तरी सुद्धा एकसूत्र सिद्धांत समजेल, झाल्यानंतर तत्वमसी समजेल. पण तत्वमसी मसीच्या मुळाशी जे आहे आणि एकसूत्र जिथून आलं ती जागा कधीच सापडणार नाही. अशा अर्थी unknown is unknown for ever. अज्ञात हे कायमस्वरूपी अज्ञात असते, परंतु अज्ञातातून जे ज्ञातात येते त्याबाबत आपण मांडणी करू शकतो. म्हणून ब्रह्म हे अज्ञात आहे, त्याच्यातून जीव जगत सृष्टी निर्माण झाली, सगुण साकार सृष्टी निर्माण झाली. म्हणून जीव जगत सृष्टीचं मूळ ब्रह्म आहे आणि ह्या जीव जगत सृष्टीचं मूळ ब्रह्म आहे असं जेव्हा तत्वज्ञ म्हणतात, साधू त्याला विठ्ठल म्हणतात, तेव्हा शास्त्रज्ञ या जीव जगत सृष्टीच्या जीव जगत ईश्वर सृष्टीच्या पाठी एक सूत्र आहे असं म्हणतात. एक सूत्र आणि ब्रह्म हे जरी शोधता आलं नाही तरी एकसूत्र आणि ब्रह्म याच्यातून सुसंगत जी जीवरचना सृष्टी निर्माण झाली आणि त्याचं नियमन नैसर्गिकरित्या केलं जातं, असं नियमन करणारा परमेश्वर मात्र सर्वांना जाणीवेच्या पातळीला समजून घेता येईल. म्हणून तत्वज्ञानांचं तत्वमसी किंवा ब्रह्मज्ञानांचं तत्वमसी आणि शास्त्रज्ञानाचं एक सूत्र हे इथून तिथून एकच असून तरी सुद्धा या गोष्टीचं मूळ कुणालाही शोधता आलं नाही. म्हणून म्हटलेलं आहे तत्वमसी जे ब्रह्मविधानचे एक सूत्र जे शास्त्रज्ञांचे शोध शोधनी सारे थकती. मूळ शोधताना सर्व दमतात थकतात, मूळ त्यांच्या हाती येत नाही, परी अंती जे उरते. परंतु मूळ जरी हाती आलं नाही तरी पुढे पुढे जाणार त्या ब्रह्माचं आणि एकसूत्राचं स्वरूप पाहून पुढे पुढे जाणाऱ्या गोष्टीवरून पाठचा अंदाज बांधून जे मूळ आहे ते जरी गावलं नाही तरी मुळातून जे पुढे आलं ते सुद्धा मुळातून आलेलं अशा अर्थी जीव जगत ईश्वर हे सुद्धा ब्रह्मच आहे, जीव जगत ईश्वर हे सुद्धा एकच सूत्रच आहे असं अनुमान मात्र ब्रह्मज्ञानाने, तत्ववेत्याने आणि अर्थातच शास्त्रज्ञानी आणि विठ्ठल म्हणताना वारकरी भक्तांनी सुद्धा हे संपूर्ण ज्याच्यातून जन्माला आलं ते जाणीवेने ओळखलं आणि ज्या अर्थी हे, हे सर्व सुसंगतपणे बाहेर आलेलं आहे त्या अर्थी सुसंगतपणे पाठी गेलं की ते आपणाला गावेल. पण ते पाठी जाताना माणूस जर खरोखर तिथे पाठी गेला तो परत ब्रह्म होतो, तर तो बोलू शकत नाही, चालू शकत नाही, असा तो ब्रह्मासारखा स्थाणू होतो. त्यामुळे स्थाणू गोष्टीचा शोध घेणारा जर स्थाणू झाला तर त्याला शोध लागला का न लागला हे तो पुन्हा सांगू शकत नाही. अशा अर्थी अज्ञात हे सर्वस्वी अज्ञात असले तरी अज्ञातातून जे ज्ञात येतं ते अनुमानाने शास्त्रज्ञाने एकसूत्रातून आलेलं जग म्हटलं, तत्वज्ञानी ब्रह्मातून आलेलं जग म्हटलं आणि या ब्रह्मातून आलेल्या जगाचं महावाक्य तत्वमसी असं तत्वज्ञानी मांडलं, साधू संतांनी त्याला विठ्ठल म्हटलं आणि शास्त्रज्ञानी त्याला एकसूत्र सिद्धांत म्हटलं. परंतु मूळ हे मूळ आहे, ते कधीच कोणाच्या हाताला येत नाही, अज्ञात हे अज्ञात म्हणून राहतेच राहते. अशा अर्थी हे शेवटचं कडवं महत्वाचं आहे. तत्वमसी जे ब्रह्मविधानचे एकसूत्र जे शास्त्रज्ञानचे शोध शोधनी सारे थकती पर्यंती जे उरती तयासी ब्रह्म असे वदती साधुजन विठ्ठल त्या म्हणती. म्हणून ब्रह्म, विठ्ठल आणि एकसूत्र हे अंतिमता त्यांना न शोधता तसेच उरतात, परंतु त्याच्यातून जे बाहेर आलं त्यावरून अनुमानाने ब्रह्म, विठ्ठल आणि एकसूत्र सिद्धांत हे एकच आहे ते आपल्याला समजून घेता येईल. आता हा संपूर्ण अर्थ सांगितलेला आहे. पूर्वी नीट काव्य म्हटलेलं आहे. या अर्थाच्या उजेडात ते काव्य समजून घ्या आणि आपणच ब्रह्म आहोत, आपणच एकसूत्र आहोत, आपणच विठ्ठल आहोत, त्याची जरूर जरूर अनुभूती घ्या. सुप्रभात, सुदिन अस्तु. धन्यवाद.